राजर्षी शाहू महाराज हे भारतातील कोल्हापूर संस्थानाचे महान राजे होते. छत्रपती ते थोर समाजसुधारक हा त्यांचा प्रवास खूपच प्रेरणादायी आहे. त्यांनी कोल्हापूर संस्थानाच्या सामाजिक, प्रशासकीय सुधारणांसाठी अतोनात प्रयत्न केले. अठ्ठावीस वर्षे ते कोल्हापूर संस्थानाचे राजे होते. पुरोगामी विचारांचे पुरस्कर्ते असणाऱ्या राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक स्तरावर काळाच्या एक पाऊल पुढे विचार केल्याने आणि त्यानुसार समाजाची घडी बसवल्याने आजही जनसामान्यांमध्ये त्यांच्याबद्दल आदर आणि प्रेम कायम आहे. आधुनिक भारताच्या सामाजिक सुधारणा चळवळीतील अग्रणी द्रष्टे समाजसुधारक म्हणून राजर्षी शाहू महाराजांचे योगदान अनन्यसाधारण आहे. महात्मा फुलेंच्या कार्यापासून प्रेरणा घेऊन शाहू महाराजांनी आपले शैक्षणिक विकासाचे धोरण पुढे चालवले. एका बाजूला सनातनी धर्मपंथीयांचा कर्मठतावाद्यांचा पोलादी पडदा संपूर्ण हिंदुस्थानी मनावरती शतकानुशतके अधिराज्य गाजवत होता, तर दुसऱ्या बाजूला समाजातील दांभिकतेला, अवडंबराला प्रतिरोध करणाऱ्या समाजसुधारकांच्या चळवळी यांच्यामध्ये शाहू महाराजांचे कार्य दीपस्तंभाप्रमाणे शोभून दिसते. शाहू महाराजांना बहुजनांच्या शिक्षणाविषयी तळमळ होती, म्हणून त्यांनी बहुजन समाजात शिक्षण प्रसार करण्यावर विशेष भर दिला. कोल्हापूर संस्थानात सक्तीच्या मोफत शिक्षणाचा कायदा केला. तसेच पाचशे ते हजार लोकवस्तीच्या गावांमध्ये शाळा काढल्या. स्त्री शिक्षणाचा प्रसार व्हावा म्हणून त्यांनी राजाज्ञा काढली. अस्पृश्यता नष्ट करण्याच्या दृष्टीने त्यांनी इसवी सन एकोणीसशे एकोणीस साली सवर्ण व अस्पृश्यांच्या वेगळ्या शाळा भरवण्याची पद्धत बंद केली. अस्पृश्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा करण्याच्या उद्देशाने शाहू महाराजांनी अस्पृश्यांना स्वावलंबी बनवण्याचे ठरवले. गावच्या पाटलाने कारभार चांगला चालवावा यासाठी शिक्षण देणाऱ्या पाटील शाळा, प्रत्यक्ष व्यावसायिक शिक्षण देणाऱ्या, तंत्र व कौशल्य शिकवणाऱ्या शाळा असेही उपक्रम त्यांनी राबवले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा व कार्याचा वारसा समर्थपणे चालवणारा राजा म्हणून आपली ओळख निर्माण केली. सामाजिक बंधुभाव, समता, दलित व उपेक्षित बांधवांचा उद्धार, शिक्षण, उद्योगधंदे, कला, क्रीडा व आरोग्य इत्यादी महत्त्वपूर्ण क्षेत्रांमध्ये अद्वितीय स्वरूपाचे कार्य केले. जातीभेद दूर करण्यासाठी त्यांनी आपल्या राज्यात आंतरजातीय विवाहाला मान्यता देणारा कायदा केला. इसवी सन एकोणीसशे सतरा साली त्यांनी पुनर्विवाहाचा कायदा करून विधवा विवाहाला कायदेशीर मान्यता मिळवून दिली. बहुजन समाजाला राजकीय निर्णय प्रक्रियेत सामावून घेण्यासाठी त्यांनी इसवी सन एकोणीसशे सोळा साली निपाणी येथे डेक्कन रयत असोसिएशन ही संस्था स्थापली. वेदोक्त मंत्र म्हणण्याच्या अधिकारावरून झालेले वेदोक्त प्रकरण शाहू महाराजांच्याच काळात झाले.
हे महाराष्ट्राच्या सामाजिक जीवनातील वादळच होते. या प्रकरणामुळे सत्यशोधक चळवळ आणखी प्रेरित झाली. बहुजन अस्पृश्य समाजाचा सर्वांगीण विकास साधण्याचे कार्य करताना त्यांनी एका अर्थाने महात्मा फुले यांचीच परंपरा पुढे चालवली. त्यांनी सत्यशोधक चळवळीला प्रत्यक्ष सहकार्य केले. कोल्हापूर संस्थानामध्ये सत्यशोधक चळवळीचा प्रसार आणि प्रचार करण्याची महत्त्वाची जबाबदारी राजर्षी शाहू महाराजांनी पार पाडली. त्यांच्या नेतृत्वाखालीच संपूर्ण कोल्हापूर संस्थानामध्ये सत्यशोधक चळवळ उभी राहिली आणि ती नेटाने पुढे नेण्याची कामगिरी देखील पार पाडली गेली. स्वातंत्र्यापूर्वी कित्येक वर्ष आधी समता, बंधुता, धर्मनिरपेक्षता, सर्व घटकांना विकासाची समान संधी ही तत्त्वे शाहू महाराजांनी करवीर संस्थानात अंमलात आणली. म्हणूनच त्यांचा देशभरात महाराजांचे महाराज असा गौरव होतो. रयत प्रजा व उपेक्षित समाजाला त्यांचे हक्क व न्याय मिळवून देण्याचे कार्य शाहूंनी केले. आपल्या संपूर्ण जीवन कार्यामध्ये त्यांनी समाजातील बहुजन समाजाला त्यांचे न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी आपल्या अधिकाराचा पूर्णपणे वापर केला. म्हणूनच ते लोककल्याणकारी राज्यकर्ते ठरले. त्यांच्या कार्याचा गौरव समकालीन लेखकांनी व इतिहासकारांनी केलेला आहे. जोपर्यंत आपले शैक्षणिक मागासलेपण जाणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने समाज प्रगतीपथावर पोचणार नाही, अशी पक्की खूणगाठ मनाशी बाळगून शाहू महाराजांनी शैक्षणिक कार्य केले. जात, पात, धर्मभेद, लिंगभेद असा कोणताही भेदभाव न करता प्रत्येकाला सक्तीने आणि मोफत शिक्षण मिळावे अशी महाराजांची भूमिका होती. तत्कालीन समाजातील भेदाभेद विचारात घेता सर्वांना शैक्षणिक विकास साधता यावा यासाठी स्वतंत्र वसतिगृहाची स्थापना करून शहरामध्ये सर्वांच्या शिक्षणाची सोय केली. यातून महाराजांचा दूरदृष्टिकोन दिसून येतो. प्राथमिक शिक्षण, स्त्री शिक्षण, अस्पृश्यांसाठी, मुस्लिमांसाठी शिक्षण संस्था उभारणे, वसतिगृहे स्थापन करणे यासारख्या कार्यातून शाहू महाराजांनी पुरोगामी महाराष्ट्राची जडणघडण केली. शाहू महाराजांच्या वैचारिक शैक्षणिक चळवळीमुळेच आधुनिक महाराष्ट्राचा विकास झाला आहे. शाहू महाराजांच्या ऐतिहासिक कार्यामुळेच भारत सरकार, देशातील विविध राज्य सरकारे यांना आपले शैक्षणिक धोरण राबवणे सुखकर झाले आहे, हे आतापर्यंतच्या प्रगतीवरून लक्षात येते. शाहू महाराजांचे काही प्रेरणादायी विचार पुढीलप्रमाणे. खरा धर्म सर्व देशात एकच आहे. देशाची म्हणजे देशबंधूची सेवा करणे, जनी जनार्दन शोधणे व पाहणे हाच खरा धर्म आहे. व्यक्तीच्या दृष्टीने धर्म ही बाब महत्त्वाची असेल, पण राष्ट्रीय बाबतीत ती केव्हाही आड येता कामा नये. सामाजिक नीतिमत्ता वाढवणे हे सामाजिक सुधारणेचे एक महत्त्वाचे अंग आहे. शीलवान नागरिकांशिवाय राष्ट्र बनणे किंवा उदयास येणे या गोष्टी शक्यच नाहीत. आमच्या सर्व देशबंधूंना मोठ्या प्रेमाने आपल्या बरोबरीचे हक्क देऊन वागवले पाहिजे. हिंदुस्थानात आहे या प्रकारचा जातीभेद पृथ्वीच्या पाठीवर कोणत्याही दुसऱ्या देशात नाही. या विश्वात दुसऱ्या कोणत्याही ग्रहावर जरी सापडेल की नाही याविषयी संशयच आहे.
हिंदुस्थानला जी गुलामगिरी हजारो वर्षे भोगावी लागत आहे तिचे प्रधान कारण हा जातिभेद आहे. कोणत्याही देशाची राजकीय भवितव्यता त्यातील लोकांच्या सुचारित्र्यावर अवलंबून असते. याकरिता सर्वांनी आपले शील सुधारण्याचा प्रयत्न करून आपल्यामध्ये आपल्यास दिलेल्या हक्काचा उपयोग करण्याची योग्यता आहे असे आपल्या वर्तनाने दाखवले पाहिजे. प्रेमाने प्रेम वाढते व द्वेषाने द्वेष वाढतो. प्रेमाने जनावरास वागवले तर ते जनावर देखील उलटे प्रेम करते. शिक्षणानेच आमचा तरुणोपाय आहे. शिक्षणाशिवाय कोणत्याही देशाची उन्नती झाली नाही असे इतिहास सांगतो. अज्ञानात बुडून गेलेल्या देशात उत्तम मुत्सद्दी आणि लढवय्ये वीर कधीही निपजणार नाहीत. म्हणून सक्तीच्या आणि मोफत शिक्षणाची हिंदुस्थानला आवश्यकता आहे. स्वराज्याऐवजी आपण प्रथम शिक्षण घेतले पाहिजे. जोपर्यंत हिंदुस्थान जातिबंधनांनी निगडित राहील तोपर्यंत स्वराज्य स्थापनेपासून मिळणारे संपूर्ण फायदे त्यास घेता येणार नाहीत. आपण आपल्या एकाच पूर्वापार धंद्याला चिकटून न राहता शिक्षण घेतले पाहिजे. आपण फौजेत तसेच कचेरीत मोठ्या मोठ्या जागा पटकावल्या पाहिजेत. वकील, डॉक्टर व व्यापारी वगैरे स्वतंत्र धंद्यात प्रवीणता मिळवून आपली उन्नती करून घेतली पाहिजे. जोपर्यंत आमच्यामध्ये जातीजातीतील मतभेद आणि मत्सर जिवंत आहेत तोपर्यंत आम्ही आपापसात झगडत राहणार आणि आमच्या हितवृद्धीस अपाय करून घेणार. आपणास व आपल्या जातीच्या लोकांस खूप चैन करण्यास मिळावी म्हणून पुराणात व धर्मग्रंथातही अनितीस उत्तेजन देणाऱ्या गोष्टी लिहून ठेवल्या आहेत. अशा ग्रंथास धर्मग्रंथ म्हणण्यास लाज वाटली पाहिजे. सर्वांस धार्मिक बाबतीत समान हक्क मिळाल्याशिवाय कधीही देशोद्धार होणार नाही. यासाठी ब्राह्मणांकडून पूजा करणे व त्यांच्याकडून धर्मकृत्य चालवणे हे सोडले पाहिजे. तसेच त्यांच्याकडून धर्मग्रंथ किंवा कथा पुराणे वगैरे ऐकणे हेही सोडले पाहिजे. नाहीतर ब्राह्मणांच्या श्रेष्ठपणाच्या कथाच आमच्या लोकांच्या कानावर येणार. प्रत्येक समाजाने आपल्या समाजातील प्रत्येक व्यक्तीच्या कल्याणाकरिता झटणे अत्यंत आवश्यक आहे. व्यापार करण्याचे साहस आम्ही केले नाही तर आमच्या सर्व चळवळी निस्तेज व निरर्थक होतील. जातिभेद मोडणे इष्ट आहे, गरजेचे आहे. जातिभेद देशोन्नतीच्या मार्गात अडथळा आहे. स्वार्थाची साधने हाती आली की चांगले लोकही वाईट व जुलमी होतात. अन्यायाने वागू नका. स्वावलंबन ही यशाची किल्ली आहे. सुधारकांना अडचणींशी टक्कर देणे भागच पडत असते. ब्रिटिश सरकारच्या हातातून सत्ता काढून घेऊन ती विद्यासंपन्न अशा अल्पसंख्याक ब्राह्मण वर्गाच्या हाती देणे मला बिलकुल पसंत नाही. आपण योग्य पुढारी नेमून दिले पाहिजेत. जर अयोग्य व अविचारी पुढारी नेमले तर त्याच्या दुष्परिणामास आपणच जबाबदार होऊ, सरकार होणार नाही.
तोंडाने बडबडणारे पुढारी आम्हास नको आहेत. कृतीने जातीभेद मोडून आम्हास मनुष्याप्रमाणे वागवतील असे पुढारी पाहिजेत. सर्वांना समतेने वागवले पाहिजे. सर्वांना विद्यादान दिले पाहिजे. सर्वांचा धार्मिक हक्क समान समजला पाहिजे. बंधू हो, एक व्हा, जोराचा प्रयत्न करा व बौद्धिक गुलामगिरीतून सुटून जा. स्वातंत्र्याकरिता जीव द्या, काय वाटेल ते करा, परंतु तुम्हाला जे पशुप्रमाणे वागवितात त्यांच्यापासून स्वतंत्रता मिळवा. गवताच्या काडीची ताकद जास्त नसते, पण अशा अनेक काड्यांचा वेट वळला तर त्याने हत्तीलाही बांधता येते. जातीभेदामुळे हिंदू समाजाचे अत्यंत नुकसान झाले आहे असे माझे ठाम मत आहे. जेथे जेथे आपल्या सामाजिक व मानवजातीला असणाऱ्या नैसर्गिक हक्कांचा प्रश्न येईल तेथे आपण शहाणपणाने, प्रेमाने, परंतु दृढ आग्रहाने स्थिर राहिले पाहिजे. आपले हक्क बजावले पाहिजेत. सर्व प्रजाजनांस सारखे हक्क आहेत. सर्वांना सारखे कायदे लागू केले पाहिजेत. जातीभेद असू द्या पण जातीद्वेष नको म्हणणारे असे पुष्कळ आहेत. हे मत प्रामाणिकपणाचे असल्यास त्यांच्या अज्ञानाची कीव केली पाहिजे. कारण जातीभेदाचे कार्य जातीद्वेष आहे. तेव्हा कार्य नाहीसे करण्यासाठी कारणही काढून टाकले पाहिजे. जो दुसऱ्यावरी विश्वासला त्याचा कार्यभाग बुडाला.